भावांनो, एक आजोबा असतात आणि त्यांची सद्गुरू बाळूमामा असीम भक्ती असते आणि ते आजोबा जवळजवळ 20 ते 25 वर्ष झालं सद्गुरू बाळूमामांची आमुष्याची वारी करत असते. पण अचानक एक दिवशी त्यांना चक्कर येते आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात आणि ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर त्यांना सांगतात की तुम्हाला ब्रेन ट्यूमर आहे, तुम्हाला ह्याचं ऑपरेशन केलं पाहिजे. पण आजोबांची सद्गुरू बाळूमामा प्रचंड श्रद्धा असते आणि आजोबा म्हणत असतात, मला काही झालेलं नाही, माझं बाळूमामा मला काहीही होऊ देणार नाहीत. पण घरातले ऐकत नाहीत आणि ऑपरेशन करा म्हणून म्हणतात. आणि ज्या दिवशी ऑपरेशन असतं त्याच्या आदल्या दिवशी सद्गुरू बाळूमामाची आमुषा असते, तर आमुषाला मग आजोबाला जायचं असतं, पण घरातले अडवतात की तुम्हाला इथून कुठेही जाता येणार नाही, उद्या तुमचं ऑपरेशन आहे. तर अशा वेळेस सद्गुरू बाळूमामा आपल्या भक्तांना कसं त्याची कशी आमुषा पूर्ण करतील हे पाहण्यासाठी मेंढी माऊली प्रोडक्शन प्रस्तुत बाळूमामांची लीला ह्याचा 8वा एपिसोड तुम्ही नक्की बघा.